नमस्कार मंडळी, मराठी बोलणाऱ्या, समजणाऱ्या आणि समजून घेणाऱ्या माझ्या मराठी प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आहे जागतिक कर्करोग दिन, 4 फेब्रुवारी. जागतिक कर्करोग दिन दरवर्षी 4 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. यामागील उद्देश म्हणजे कर्करोगाबाबत जागरूकता वाढवणे, त्यांच्या प्रतिबंधासाठी उपाय प्रोत्साहन करणे आणि लवकर निदान व उपचारासाठी लोकांना प्रेरित करणे. 2000 साली Union for International Cancer Control (UICC) या संस्थेने हा दिवस सुरू केला. दरवर्षी वेगवेगळ्या थीम अंतर्गत हा दिवस साजरा केला जातो. कर्करोग म्हणजे काय? कर्करोग हा एक असा आजार आहे ज्यामध्ये शरीरातील पेशी अनियंत्रितपणे वाढू लागतात आणि आजूबाजूच्या पेशीवर परिणाम करतात. काही प्रकारामध्ये हा कर्करोग शरीराच्या इतर भागामध्येही पसरतो. कर्करोगाचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसे फुफ्फुसाचा कर्करोग, स्तनांचा कर्करोग, प्रोस्टेट कर्करोग, रक्ताचा कर्करोग, ल्युकेमिया आणि त्वचेचा कर्करोग. कर्करोग होण्यामागची कारणे असतात, जसं की अस्वस्थ जीवनशैली, धूम्रपान, मद्यपान, व्यायामाचा अभाव, प्रक्रियेत केलेले अन्न, जास्त प्रमाणात मांसाहार, साखरयुक्त पदार्थाचं सेवन किंवा कुटुंबात कर्करोगाचा इतिहास असल्याचा धोका वाढतो. प्रदूषण किंवा किरणोत्सर्ग किंवा विषारी रसायनाचा संसर्ग किंवा व्हायरल संसर्ग, HPV, hepatitis B यांच्यासारख्या विषाणूमुळे कर्करोगाचा धोका वाढू शकतो. या दिवशी खालील गोष्टीवर भर दिला जातो. कर्करोगाविषयी जागरूकता वाढवणे, लवकरच निदान आणि वेळेचे उपचाराचे महत्त्व समजणे, कर्करोगाग्रस्त रुग्णांना मानसिक आणि शारीरिक पाठिंबा देणे, संपूर्ण समाजाला निरोगी जीवनशैली स्वीकारण्यासाठी प्रेरित करणे, कर्करोग संशोधन व उपचारासाठी निधी उभारणे, निरोगी जीवनशैली अवलंबणे हे कर्करोगावरचे उपचार असू शकतात. संतुलित आहार घेणे, नियमित व्यायाम करणे, तंबाखू व मद्यसेवन न करणे किंवा कर्करोग लवकर ओळखल्यास उपचार यशस्वी होण्याची शक्यता वाढते. म्हणून कर्करोगाची जागृती निर्माण करणे हे समाजामध्ये महत्त्वाचं मानलं गेलं आहे. शालेय उपक्रमामध्ये चर्चाद्वारे कर्करोगाविषयी माहिती देणं हे गरजेचं झालं आहे. कर्करोगग्रस्त रोगांना मदत करणं ही आपली सामाजिक जबाबदारी झाली आहे. उपचारासाठी निधी गोळा करणं किंवा स्वयंसेवी संस्थेकडून काम करणं ही आता समाजाची गरज झाली आहे. म्हणून जागतिक कर्करोग दिन कर्करोगावरील लढ्यासाठी संपूर्ण जगाला एकत्र आणतो. हा आजार धोकादायक असला तरी सावधगिरी, योग्य आहार, नियमित तपासणी आणि उपचारामुळे यावर नियंत्रण मिळवता येते. आपण सर्वांनी एकत्र येऊन कर्करोगाबाबत जागरूकता निर्माण करावी आणि निरोगी जीवनशैली स्वीकारून या आजारावर विजय मिळवावा. एकत्र येऊन कर्करोगाविरुद्ध लढू आणि जीवन वाचवू. धन्यवाद.